त्याच्यामध्ये आपलं स्वागत आहे. तर हे आहे नाडाळ येथील मंदिर, खोपोली येथील. तर हे पहा, इथे भिंतीवर कसं देवांची कशी छान अशी नक्षी काढलेली आहे, मूर्ती काढलेल्या आहेत नक्षीदार, सर्व देवी वगैरे. हे पहा, सगळे देवींचे देवींच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. पहा, कालिका माता, हे गायत्री देवी माता, हे पहा, हे पहा, रावणाचा भाऊ, देवांचा खजिनदार श्री कुबेर देव. आणि हे समुद्र मंथन मोहिनी रूप देव अमृत कुंभ वाटताना. हे बघा, समुद्र मंथन मोहिनी रूप घेतलेलं असताना तेव्हाचा हा फोटो आहे. म्हणजे मूर्ती त्या कोरलेली आहे त्या प्रकारची. छान असं भगवान शिव प्राशन करताना. आणि हे आहे श्री विष्णू व ब्रह्मदेव शिवाचे सात्वन करताना. हे पहा, अशा प्रकारे मूर्त्या इथं कोरलेल्या आहेत. हे आहे भगवान श्री सूर्यनारायण प्रगट होताना. तर हे पहा, खूप सुंदर असं आहे पाहण्यासारखं. श्रीराम प्रभूचे प्राणरक्षक पंचमुखी हनुमान. हे पहा, पंचमुखी हनुमान. आणि हे आहे चिरंजीव अवतार भगवान श्री परशुरामचा. आणि हे आहे, एक मिनिट हो, भगवान श्री रामचंद्र, योगेश्वर भगवान श्री कृष्ण, हे दोन्ही आहेत. आणि हे पहा, कसं वाटली व्हिडिओ, कसं वाटलं देवांचं मूर्ती छान असं. आणि हे पहा काय सीन. हो हो. आणि पूर्ण हे पहा, हे जे पाच मंदिर आहेत ना, तर हे पहा, इथून सुरुवात होते बघा. सुरुवात ते छोटं दिसतंय तिकडं, ते छोटा कळस दिसतोय ना शिखर, तिथनं तर हे पहा तीन, हे पहा इकडनं असे हे पाच एक लाईनमध्ये ही पाच मंदिर आहेत. पहा, पाच मंदिर तुम्हाला शिखर दिसली ना. आता जे मी एक व्हिडिओ टाकणार आहे ती पण आहे पाच मंदिर इथले. आणि गार्डन वगैरे इतकं सुंदर असं जबरदस्त असं वातावरण वगैरे आहे.
माझ्या पण नाही आहेत.
काय काढता?
नाही येत मंदिर. पाच मंदिर एकत्र नाही.
हे पहा, येतात ना दीदी, येतात येतात. हे पहा आमच्या मैत्रिणी. ए म तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आज एवढं छान वाटले आम्हाला इथे पाच मंदिर, आम्हाला माहीत पण नव्हतं, इथे आल्यावर कळलं. चला जाऊया जाऊया ठरवलं. खूप छान मंदिर आहे, तर तुम्ही पण या इथे हे मंदिर पहा. खूप छान असं म्हणजे एवढं जीवाला समाधान वाटते आपल्या मनाला ना हे मंदिर पाहिलं.
कर ॲड्रेस सांग.
खोपोली येथे नाडाळ इथे हे मंदिर आहेत.
झालं, चला.
हम्म.